माझा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यांना तसं मला स्किल द्यायचं आहे. ते म्हणाले अजून सोळा लाखामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार आहे माहीतच नाही. माझी विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा रोजगार जो तुम्ही देणार आहात यामध्ये सांगा ना, डिप्लोमा होल्डर किती आहे, मेकॅनिकल इंजिनियर किती आहे, सिव्हिल इंजिनियर किती आहे, त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महाराज किती ग्रॅज्युएट लागणार आहे, किती चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे, किती I T I लागणार आहे. अध्यक्ष महाराज ते मात्र दिलं नाही. वेळेच्या अभावी शेवटचा एक मुद्दा मांडतो अध्यक्ष महाराज आणि मी थांबतो. अध्यक्ष महाराज, आपण खनिज साठा आपल्या राज्यातल्या तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटरमध्ये अठ्ठावन्न हजार चौरस किलोमीटर हा अध्यक्ष महाराज खनिज साठा आहे. साठ टक्के हा नागपूर विभागात आहे आणि त्यामध्ये चंद्रपूर गडचिरोली आहे. चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ सोळा हजार पाचशे सदतीस कोटी किमतीचा तर कोळसा आम्ही देतो. पण अध्यक्ष महाराज, आमच्या या भागाकडे, या अर्थसंकल्पाकडे विशेष लक्ष द्यावं ही अर्थमंत्री म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे. शक्तीपीठ करा, पण शक्तीपीठ करताना आज तुम्ही शहाऐंशी हजार तीनशे कोटीचा शक्तीपीठ सांगितला, केलाच पाहिजे, पण कधी? पहिल्यांदा महाराष्ट्राच्या पांधन रस्त्याला पैसे द्या ना. तुम्ही नॅशनल स्तरावर जा आणि आपण पंतप्रधान मोदींना भेटून हे पैसे वाचवायचे, ते पैसे आपण वाचवत नाही. एक शेवटचा मुद्दा सांगून मी थांबवतो अध्यक्ष महाराज, की आता इथं अधिकाऱ्यांना एकदा नाही पाच पाचदा मी सांगितलं की वित्त आयोगाचे पैसेच येत नाहीये. आज वित्त आयोगाने अध्यक्ष महाराज, त्यामुळे काय झालं अध्यक्ष महाराज, आता महाराष्ट्राच्या नगर विकास विभागाला वित्त आयोग पैसे देत नाही. का देत नाही अध्यक्ष महाराज? काय विचित्र कारण सांगतात. म्हणाले वित्त आयोगाने ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका राज्य सरकार घेत नाही तिथं आम्ही फुटी कवडी देणार नाही. ओ अध्यक्ष महाराज, आम्ही सरकार निवडणुका घ्यायला तयार आहे, कोर्ट देत नाही, कोर्टाने थांबवलाय, मग आमचे पैसे तुम्ही थांबवणार का? हे अध्यक्ष महाराज काय चालू आहे? अध्यक्ष महाराज, आमच्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस कोटी पंचेचाळीस लाख हे वीस एकवीस मध्ये आले आणि आता शून्य, या वर्षी शून्य, मागच्या वर्षी अर्धा आला, पैसे बंद झाले. मग यामधली स्वच्छता, आरोग्य, दिवाबत्ती अडचणी येत नाही. मग आपल्याला याच्यावर अध्यक्ष महाराज काही प्रयत्न करायचा नाही आहे. आणि शेवटचा मुद्दा सांगतो अध्यक्ष महाराज, मग सरकारला आणि विशेष करून कर्मचाऱ्यांना पैसे वाचवायचेच असेल तर मी तुमच्याकडे एक कागद पाठवतो. म्हणजे वागायचं कसं असतं, नस्ती निपटारा कायदा आहे, वेळेच्या अभावी बघत नाही. हा कागद मी तुम्हाला पाठवतो, एकदा तुम्हीच वाचा. तुमचाही अंतरात्मा तुम्हाला सांगेल की आम्ही इकडे पन्नास कोटी पंच्याहत्तर कोटी एफ I D C ला देत नाही. आमच्या जिल्ह्याची घटना आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, बावीस दहा अठ्ठ्याण्णव ते सात आठ दोन हजार तीन पर्यंत एका उद्योजकाचा एक ब्रिज होता, पथकर होता.
त्याच्यानंतर लवाद झाला, त्यांनी सांगितलं त्याचा पत्कर संपल्यानंतर लवाद काय झाला, तो म्हणाला की मला अजून काही पैसे घेणे. एक तडवी नावाचा लवादवाला बसला, पैसे घ्यायचा सांगितलं त्यांनी, तडवी बसला आणि त्यांनी निवाडा दिला पाच कोटी एकाहत्तर लाख तीन हजार नऊशे बासष्ट रुपये हे द्यावे. किती टक्के व्याजाने? पंचवीस टक्के व्याजाने, महिन्याचा पंचवीस टक्के व्याज. अतुल भाऊ, आम्ही पंच्याहत्तर कोटी मागितले राम मंदिराला, पण अधिकारी ते पैसे देत नाही, कारण तो कागदच पोहोचवत नाही मंत्र्यांपर्यंत. पंच्याहत्तर कोटी द्यायला नाही आहे. अरे आम्ही दहा एकर मध्ये शेकडो लोकांच्या हातात काम देऊ, आमचा संकल्प आहे व्हाईट हाऊस मध्ये आमचं आमचं फर्निचर वापरलं गेलं पाहिजे. काय केलं अध्यक्ष महाराज, पाच कोटी एकाहत्तर लाख तीन हजार नऊशे बासष्टचा निवाडा झाला. मग मंत्रालयात फाईल आली, निकालच जागा नाही. मग तो गेला कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर अध्यक्ष महाराज या ठिकाणी दोन हजार आठ जानेवारीमध्ये त्यांनी जी काही रक्कम सांगितली त्या संदर्भामध्ये मग व्याज वाढवून पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये द्यायला सांगितलं. अध्यक्ष महाराज त्याला पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये दिले. पुन्हा तो कोर्टात गेला, कारण काही पैसे वाचले होते, जे काउंटिंग आहे त्याच्यामध्ये गडबड होत आहे. आणि अध्यक्ष महाराज मग काउंटिंग कशी केली अधिकाऱ्यांनी माहिती आहे, जे पैसे त्याला भरले त्याच्यावरही पंचवीस टक्के जे दोन हजार एकवीस पर्यंत देय नव्हतं. आणि किती द्यावे पैसे हे सभागृहात मी मुद्दाम लक्षात आणून देतो की एवढं वेतन दिल्यानंतर किती पैसे दिले माहिती आहे अध्यक्ष महाराज? या पाच कोटीच्या बदल्यात केस लढत लढत आपण आता त्याला पाचशे छत्तीस कोटी रुपये दिले. वाचून घ्या अध्यक्ष महाराज, लक्ष द्यायचं की नाही? रोज दोन हजार रुपये भत्ता घेतल्यानंतर जीव असा तुटतो अध्यक्ष महाराज. आपण जनतेच्या पैशातून सही करून दोन हजार रुपयाचा भत्ता घेतो आणि हे पाचशे तेहतीस छत्तीस कोटी फुटाण्यासारखे दिले. परत दिले ते दिले, सगळं मान्य आहे, पाचशे छत्तीस कोटी. अरे तुम्ही चुकीच्या पद्धतीने का दिले? म्हणून अध्यक्ष महाराज सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात जाण्याचा निर्णय केला. विभागाने मंत्रालयात चार दहा दोन हजार तेवीस ला पत्र दिलं, मग तीन एक दोन हजार चोवीस ला दिलं, नऊ पाच चोवीस ला दिलं, नऊ एक पंचवीस ला दिलं. अध्यक्ष महाराज ते फाईल काही तिथून हलतच नाही की आपण पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू मध्ये जावं. आता एकीकडे असे पैसे उधळायचे आणि दुसरीकडे मात्र आम्ही दोन चार मागण्या केल्या की पंच्याहत्तर कोटी नाही, दहा कोटी नाही, वीस कोटी नाही. अध्यक्ष महाराज आज ही लोकशाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आहे. पण अध्यक्ष महाराज अशा पद्धतीने मंत्रालयामधल्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं तर अध्यक्ष महाराज जो अर्थसंकल्प देवेंद्रजीच्या नेतृत्वात अजितदादा मांडताय त्या संदर्भामध्ये इथं झारीतले शुक्राचार्य मात्र विकासाची गंगा हे गोरगरीब चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत पोहोचू देणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, मी आता त्यांना पुन्हा एकदा पत्र देतो, कदाचित त्यांच्यापर्यंत अधिकाऱ्यांनी पत्र पोहोचवलं नसेल, ते मुद्दे लक्षात घेऊन त्या मुद्द्यावर अंमलबजावणी ताबडतोब करावी. झारीच्या शुक्राचार्यांचा अध्यक्ष महाराज बंदोबस्त करावा. ते शुक्राचार्य त्याला दर्भानी त्याचा डोळा फोडला. आम्ही विदर्भाचे आहोत एवढं लक्षात ठेवावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.